जय शिवराय. मी आत्ताच पत्रकार परिषद घेतली, फेसबुक लाईव्हही शेअर केलंय. 29च्या विधानसभेच्या संदर्भातला निर्णय जाहीर केलाय की मीच लढणार आहे. मध्यंतरी माझे जे काही व्हॉट्सअपचे स्टेटस तुम्ही बघितले असतील, काही माझे व्हिडिओज बघितले असतील, काही संभ्रम त्याच्यामधून तयार झाला होता आणि मी निर्णय घेणार याच्यावरती नाईलाजाने अशा पद्धतीचं वक्तव्य मी केलं होतं. त्या अनुषंगाने मी आज निर्णय पत्रकार परिषद जाहीर केलाय की 29ची विधानसभा मी लढणार म्हणजे लढणार. आदित्य जाधवांचं अजून वय आणि त्यांची असलेली क्षमता हे आमदार या पदाला पोषक नाही आणि मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातनं मी उभं राहणं हे मला महत्वाचं जास्त वाटतं. आणि अर्थातच मी उभं राहिलो तर माझी अपेक्षा की ते उभे राहणार नाहीत. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये काही घातपात करणं किंवा जसं भारतीय जनता पक्षाचं अनेकदा असतं की घरातच भांडण लावून टाकणं आणि त्याच्यातच घातपात करणं, हे अशा पद्धतीच्या गोष्टी सुद्धा होऊ शकतात, नाकारता येत नाहीत. परंतु मतदारसंघाचं हित याच्या पलीकडे आम्हाला काही सुधरत नाही. मेलो तरी बेहतर, पण मतदारसंघाचं हित सोडून कुठंच जाणार नाही. ही गोष्ट मात्र निश्चितच मी इथे पुन्हा एकदा आवर्जून सांगू इच्छितो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये संजना जाधव आणि हर्षवर्धन जाधव एकत्र येतील आणि मग काहीतरी होईल, या सगळ्या धादांत खोट्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये आत्ताची येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीचंही या एकंदरीत प्रवासामध्ये सहभाग आहे आणि तिथेही आम्ही माणसं रायबान जाधव विकास आघाडीची उभी करणार आहोत. अर्थात तिथेही आदित्य जाधवांना संधी मिळणार नाही, कारण का त्यांचं एज्युकेशन बाकी आहे. त्यांना अजून लॉचे पूर्ण वर्ष संपेपर्यंत अतिउत्साही वय असतं आणि त्या वयामध्ये माणसं थांबत नाहीत, हे मी माझ्याही वैयक्तिक आयुष्यामध्ये बघितलंय. मीही थांबत नव्हतो. आता मात्र ती चूक मी माझ्या मुलाबाबतीत करणार नाहीये आणि त्यामुळे जिल्हा परिषद लढण्याच्या अगोदर एकदा एज्युकेशन कंप्लीट करा. तुमचं पूर्ण जे काही कामकाज आहे ते लोकांपर्यंत जाऊ द्या आणि लोकांमध्ये तुम्ही व्यवस्थितपणे एकदा सेवेत सादर व्हा आणि नंतर मतदारसंघ तुमचाच आहे. परंतु तोपर्यंत त्याच्यामध्ये कुठेही हस्तक्षेप करू दिला जाणार नाही, हे मी आज स्पष्ट करतोय. आणि कुठेही कोणीही अशा भ्रमात राहू नये की दादांचं स्टेटमेंट वारंवार बदलतंय, कधी हे कधी ते, कधी हे कधी ते. तर आज मी जे काही तुम्हाला सांगतोय ही गोष्ट गेल्या अनेक दिवसापासून माझ्या विचाराधीन होती आणि तुम्ही बघितलं असेल मध्यंतरी माझे स्टेटसेस, काही व्हॉट्सअपचे व्हिडिओज हे तुम्ही पाहिले आणि त्याच्यातनं बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की हा माणूस अस्थिर आहे, चंचल आहे, काय चाललंय याचं नेमकं, हा कुठे पोहोचणार, या शब्दाला पक्का राहणार आहे का, अशा पद्धतीचं माझ्या बाबतीमध्ये बोललं गेलं होतं. आणि त्यावेळेला मी पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ काढून सांगितलं होतं की मला हे दिसतंय, कळतंय, परंतु या सगळ्या गोष्टींवरती शांतपणे विचार करून गंभीर्यपूर्वक निर्णय घ्यावे लागणार आहे आणि त्या पद्धतीने मी ते जाहीरही लवकरात लवकर करणार आहे असं मी बोललो होतो. आणि तदनुषंगाने ते स्टेटमेंट निघाल्याच्या जवळपास 15 दिवसाच्या नंतर आज मी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि शांतपणे हा निर्णय घेतलेला आहे. अर्थात याचे मला परिणाम भोगावे लागू शकतात, कारण की थेट रावसाहेब दानवेंची खेटणं आहे, जे आज केंद्रात सत्तेत आहेत, वाटेल ते करू शकतात, गुन्हे दाखल करू शकतात, काहीही करू शकतात. त्यामुळे काहीही माझं होऊ शकतं हे मला माहीत असताना सुद्धा मी अशा पद्धतीचं धाडस करतोय. त्याचं कारण फक्त सर्वसामान्य जनता आहे आणि त्या जनतेसाठी मेलो तरी बेहतर, जेलमध्ये गेलो तरी बेहतर, ही गोष्ट मी प्रामाणिकपणे ते सांगतोय. माझ्या घरातल्या अगदी कुकपासून तर माझ्या ड्रायव्हर्सपर्यंत ही माणसं आणि माझा मोबाईल फोन सुद्धा ही हॅक्ट आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण की सगळंच त्यांचं आहे. तरी सुद्धा मी जिद्द बांधली आहे, कारण मतदारसंघाचा हित मी पुन्हा एकदा सांगतो, त्या व्हिडिओतही बोललो होतो की मतदारसंघाचं हित ज्याच्यामध्ये आहे ते मला नाईलाजाने करावं लागेल. आज मी माझा प्राण पणाला लावून हा निर्णय घेतोय. आज माझ्याकडे पैसा नाहीये, पक्ष नाहीये, विरोधात असा माणूस आहे ज्याला सारं सारं महाराष्ट्र घाबरतं, टरकतं, महाराष्ट्राचे चीफ मिनिस्टर सुद्धा घाबरतात त्यांना, हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यातून कधी कधी अनुभवलंय. त्यामुळे अशा माणसाला खेटणं सोपं नाहीये, पण जनतेसाठी मी खेटणार म्हणजे खेटणार, जे होईल ते होईल.